G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज, पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
अहिल्यानगर व सोलापूर या दोन जिल्ह्यांना जोडणारा कर्जत तालुक्यातील शिंपोरा, आखुनी, खैदानवाडी, मानेवाडी, करपडी, काळेवाडी, जिंती या गावांना जोडणारा शेतकऱ्यांना व विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण असणाऱ्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ झाला आहे. या रस्त्याच्या कामासाठी करपडी गावचे माजी सरपंच युवराज हाके यांनी गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं प्रयत्न केले आहेत आणि अखेर त्यांच्या प्रयत्नाला हे यश आले आहे. परिसरातील शेतकऱ्यांनी नारळ वाढवून या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ केला आहे. यावेळी माजी सरपंच आणि या रस्त्याच्या पाठपुरावा करणारे सरपंच युवराज हाके, शिंपोरा गावचे माजी सरपंच निवृत्त का निवृत्ती कानगुडे, उपसरपंच शहाजी माने, शरद बहिर, बांधकाम विभागाचे अधिकारी जाकीर शेख, दिगंबर बहिर, अशोक आवचर, अर्जुन कानगुडे, अंबादास टापरे, लक्ष्मण जाधव, हरी सोलनकर, बाळासाहेब माने, संदीप कानगुडे, अरुण हाके, उद्धव माने यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. यावेळी बोलताना युवराज भाऊ हाके काय म्हणाले आपण आता पाहूया.
नमस्कार, मी युवराज भाऊ हाके, करपडीचे माजी सरपंच हो, कर्जत तालुका, अहिल्यानगर जिल्हा. आज करपडी आणि शिंपोरा रस्त्यासाठी अनेक दिवसापासून संघर्ष करीत आलेल्या ह्याला प्रयत्नाला यश आलेलं आहे. हे देश स्वतंत्र झाल्यापासून हा रस्ता असाच प्रलंबित पडलेला असतो. हा हा अनेक पाठपुरावा, अनेक संघर्ष करत हा रस्त्याला कुठेतरी आज यश आले. करपडी आणि शिंपोरा शिव हा रस्ता कर्जत तालुका, करमाळा तालुका व नगर जिल्हा व सोलापूर जिल्हा हा रस्ता जिल्ह्याला बाउंड्रीला जोडण्यात येत आहे. कर्जत तालुक्यातील जिंती रेल्वे स्टेशन हा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. शाळेतील विद्यार्थी असतील, तरकारी असेल, तीर्थाला जाणारे लोक असतील व करमाळा करमाळा पश्चिम भाग हा राशीन मार्केटला अत्यंत शेतकऱ्याच्या हिताचा महत्त्वाचा आहे, हा मानला जात आहे. राशीन मार्केट पेठ ही तालुक्यात नाही जिल्ह्यात मोठी आहे, हा शेतकऱ्याचा अत्यंत फायद्याचा आहे. तसेच हा जो रस्ता आहे दौंड श्रीगोंदा, भांबोरा अंबाली कारखाना, खेड आखोणी, तसाच हा जिंती रेल्वे स्टेशन, तसाच जीऊर पारेवाडी, असाच पंढरपूर मार्गस्थान निघत आहे. हा ह्या भागातील दिंड्या दौंड श्रीगोंदा भागातील दिंड्याला व पंढरपूर जाण्यासाठी अत्यंत भाविक भक्तांच्या अतिजवळचा रस्ता आहे. ह्या रस्त्यासाठी अनेक संघर्ष, अनेक पाठपुरावा, अनेक प्रयत्न केला. हे असेच काम शेतकऱ्याची लाईट असेल, पाणी असेल, रस्ते असेल, हा युवराज भाऊ हाके शेतकऱ्यांच्या अनेक प्रयत्नात अनेक अनेक संघर्ष करीत आहे. शेतकऱ्यांच्या जीवावर अनेक शेतकऱ्यांना यश मिळवून देण्यासाठी अहोरात्र झगडत आहे, अनेक प्रयत्नात आहे. जर ही जनता युवराज भाऊसाठी अनेक प्रयत्न करीत आहे, युवराज भाऊ जनतेसाठी अहोरात्र प्रयत्न करीत आहे. संघर्ष हाच हा आपला कार्यकर्ता युवराज भाऊ हाके, करपडीचे माजी सरपंच व सर्वसामान्य जनतेच्या अनेक प्रयत्नात रात्रंदिवस अपघात आहे हा युवराज भाऊ हाके.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.